नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड या ठिकाणी अवकालेली 51 क्विंटल, कमीचा दर 5200 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 5340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5258 रुपये क्विंटल जात आहे लोकल चना. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर या ठिकाणी अवकालेले 33 क्विंटल, जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5275 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड चना. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली 263 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8156 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले 65 क्विंटल, जास्तीत दर 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये.